हाय हॅलो नमस्कार. आज आपल्याला करायचं आहे मस्तपैकी मालवणी चिकनचा बेत. मालवणी चिकन आणि सिक्स्टी फाय हा आजच्या आपल्या डिशचा म्हणजे थालीचा पदार्थ आहेत. आता ह्याच्यात मालवणी चिकनबरोबर इथं मी करणार आहे वडे. वडे पण ते कसे, आता माझ्याकडे इथं भाजक भाजलेली भाजणी नाही आहे वड्याची, मी इथं घरातल्या पिठापासून भाजणी तयार करणार आहे. आता घरातल्या भाज घरातल्या भाजणी नसेल तर आपण घरातल्या पिठापासून कशी भाजणीचे वडे करायचे ते बघणार आहोत. आता इथं दोन चिकन घेतलेले आहेत. आता ह्यातले एक चिकन आपल्याला मालवणी चिकनचं मेरिनेट करून घ्यायचं आहे, एक सिक्स्टी फायचं आहे, एक मालवणीचं आहे. ते आता मालवणी चिकनचं चिकन आपण मेरिनेट करून घेऊ.
मालवणी चिकनचं मसाला मेरिनेट कराय आपल्याला चिकन मेरिनेट करायचं आहे. मसाले घालायचे आहेत बघा, त्यात कोणते कोणते घातलेत बघा. हा मालवणी मसाला आहे, हे आहे तिखट पूड, ही काश्मीरी तिखट पावडर आहे, हा आहे गरम मसाला, हळद, हे चिकनला लावून ठेवायचं. त्याच्यानंतर त्या चिकनला आपण त्या चिकनला आपण हा आलं लसूण आणि कोथिंबीर आणि मिरची वाटलेली आहे, ह्याची क्यूब क्यूब आहेत, हे दोन चमचे आणि हे एक चमचा, असं आपण त्या चिकनला सगळं एकत्र करून लावून घेऊया. आता हे आपलं चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. चिकन मॅरिनेट करून झाल्यानंतर हे आता आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवूयात झाकून. आता आपण इथं मालवणी चिकनचा मसाला करायचा आहे, त्यासाठी अर्ध पळी तेल घालतो आणि त्या तेलामध्ये आपण एक कांदा चिरलाय, दोन कांदे चिरले, यातला एक कांदा होईल एवढा आपण कांदा भाजून घेऊया आणि हा कांदा आपण फोडणीसाठी ठेवूया. हा खोबरं आता ब्राऊन क खोबरं नाही, कांदा ब्राऊन कलरचं झालेला आहे. त्याच्यात मी ओलं खोबरं एक भक्कल, ओलं खो नारळाचं एक भक्कल मी एका बाजूचं खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. त्याचे काप करून ह्याच्यामध्ये कांद्याबरोबर परत त्याला भाजून घेऊया. थोडासा कलर बदलला की हे गॅस बंद करून आपण ते मिक्सरला बारीक करूया.
हे आता खोबरं आपलं कांद्याबरोबर भाजत आलंय बघा, कलर जरासा बदलला याचा खोबऱ्याचा पण. यावेळी आता आपण गॅस बंद करूया आणि हे गार करून घेऊया आणि मग मिक्सरला काढून घेऊया मसाला. आता हे भाजून झालेलं आहे, ह्याला थोडंसं गार करून घेऊयात आपण. आणि खोबरं आपलं गार झालेलं आहे, ह्याला आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. अगदी फाईन फे पेस्ट करा, अगदी त्याचं बारीक असं व्हायला पाहिजे इतपत ते वाटून घ्या. आता आपण इथं चिकन फोडणी टाकायला घ्यायचं आहे, कोंबडीचं मटण फोडणी टाकायला घेऊया आता मालवणी चिकनचं. ह्याच्यासाठी दोन पळ्या तेल घातलेलं आहे मी. तेल जरा चांगलं. आणि हा सुरुवातीला हा आपल्याला जे चिकन करायचं आहे ते हाय फ्लेमवर करायचं आहे, का ते मी पुढं सांगेन तुम्हाला. बारीक करायचं नाही गॅस ह्याला, ह्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे सुरुवातीला, नंतर तुम्ही गॅस बारीक केला तर चालेल. ज्यावेळी आपण खोबऱ्याचं वाटण घालतोय त्याच्यानंतर आपण हे जे गॅस आहे तो बारीक करायचा. आता हे आपण तेल तापल्यानंतर त्याच्यात हा कांदा जो एक का एक कांद्याचा काप ठेवलेले होते ते घालून आपण त्याला भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवा. कांदा अर्धवटच भाजायचं, जास्त भाजायचं नाही. आणि ह्याच्यानंतर आपल्याला हे जे मेरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते ह्याच्यात घालूया आणि हाय फ्लेमवर त्याला तळ तळल्यासारखं अगदी ड्राय होण्यापर्यंत आपण त्याला आधी भाजून घेऊया पूर्ण. तेवढ्यासाठी गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. त्याला आता हाय फ्लेमवर आपल्याला एकसारखं परतत राहायचं.
आता हे आपलं चिकन भाजून झालंय, मोठं केलेलं. हे आता हे तेल सगळं सुटलंय बघा त्याला. हे आता आपण भाजून चांगलं घेतलेलं आहे. आता ह्यावेळी आपण ह्याच्यामध्ये पहिला थोडंसं घातलेलं आहे तिखट, यावेळी आता आपण थोडं तिखट घालूया ह्याच्यात. एक चमचा मी घालते तिखट. आणि मालवणी मसाला आपल्याला पहिले दोन चमचे घातलेला होता, आत्ता परत आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे घालून घेऊ. आणि ह्याला परत एक चांगलं परतून घेऊया परत. आणि ह्यावेळी आपण ह्याच्यात आता मीठ घालूया चवीप्रमाणे. पहिला जर मीठ घातलं असतं तर त्याला पाणी खूप सुटलं असतं आणि परत त्याला आट हाडापासून चिकन काय होतंय सेपरेट होतंय, मग ते चिकन तेवढं चांगलं लागत नाही, भुसभुशीत लागते चिकन. तेवढ्यासाठी आपण चिकन चांगलं परतल्यानंतर तळल्यासारखं केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालूया. मी तर अडीच चमचे मीठ घालते, छोटे चमचे आहेत त्यामुळे अडीच चमचे माझ्या चवीप्रमाणे घातले, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे त्याच्यात मीठ घालून घ्या. हे आता थोडं परतून घेऊयात परत. हे बघा आता चांगलं परतलंय का नाही, वास खूप सुंदर यायला लागलाय. यावेळी आता आपण हे वाटलेला जो मसाला होता कांदा खोबऱ्याचं वाटण, ते आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. यावेळी तुम्ही गॅस थोडा बारीक केला तरी चालेल. हे कांद्या खोबऱ्याचं वाटण ह्याला मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरचं भांडं होतं ते धुवून त्याच्यामध्ये जरासं पाणी ओतूया. मसाला वाटलेलं जे पाणी आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. हे आता भाजल्यामुळे ह्याच्यात बऱ्यापैकी शिजलंच असणार आहे ते. आता फक्त ह्याच्यात आपण गरम पाणी, आता हे ह्याचं पाणी घातलंय मी मसाला हे केलेलं, आणखीन थोडंसं पाणी गरम आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. हे गरम केलेलं पाणी आहे ते, चिकनचं हे मसाला वगैरे होतं, हे आता पाणी ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि ह्याला चांगलं शिजवून घेऊयात. शिजलेच आहे ऑलरेडी ते, फक्त हे आपल्याला आणखीन थोडंसं त्याला उकळी काढून शिजवून शिजवून घेऊया ह्या ह्या रश्श्यामध्ये आपण. प्रकारे आपलं मालवणी चिकन तयार झालं. तवंग वगैरे किती छान आलंय बघा. आता ह्याला लागणारे वडे जे आहेत ते आपण करायला घेऊयात. याच्यात कोथिंबीर टाकूयात, म्हणजे आणखीन आपला स्वाद जरा चिकनचा वाढेल. ह्याच्यानंतर आता आपण ह्याच्यासाठी लागणारे जे वडे आहेत ते करायला घेऊयात.
आता इथं आपल्याला वडे करायचे. वडे म्हणजे कोंबडी वडे बरोबर वडे करतात ते, भा त्याची भाजणी असती. आता आपल्याकडे इथं भाजणी नाही, तर मी इथं काय केलंय, इथं दोन वाट्या मी ह्या ह्या प्रमाणात ही एक सेट केले वाटी, आणि त्याच्या चार वाट्या मी जोंधळ्याचं पीठ घेतलंय. त्याच्यानंतर हे दोन वाट्या गव्हाचं पीठ, जोंधळ्याच्या पिठाच्या निम्मं पीठ गव्हाचं घ्यायचं, आणि हे एक वाटीला जरासं कमी म्हणजे पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलंय. आणि इथं आता आपल्याला बा-, भाजणी नाही आहे, त्यामुळं उडीद, मेथी आणि बा-, मिरे हे एकत्र आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे मळताना आपल्याला धने आणि जिऱ्याची पावडर घालायची आहे. आता हे आपण भाजून घेऊया. इथं आपण उडदाची डाळ भाजायला घेतलेली आहे, त्यामध्येच आपण आता हे मिरे आणि मेथी घेतली आहे, ती भी हे भाजायला घेऊया. आणि हे आपल्याला आता एकत्र वाटून घ्यायचं आहे, जरा गार करायचं आणि गार झाल्यानंतर हे आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं. जास्त ह्याला भाजू नका, फक्त आपल्याला ते मुठशेकी म्हणजे आपल्या हाताला सहन होईल इतपतच ते भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही. कारण त्याच्यातलं जो उडदाचा जे टेक्चर असते वड्यासाठी जे लागणारं ते जास्त भाजल्यावर कोरडं कोरडं होतं आणि जास्त तेल जास्त शोषून घेते ते. तेवढ्यासाठी आपल्याला ह्याचा जो मुळातला हे आहे चिकट किंवा हे जे असते ते त्याला अजून थोडंसं भाजायला लागेल.
हे पण वडे आपल्याकडं जर भाजणी नसेल, मी भाजणी पण एक दिवस तुम्हाला करायला दाखवीन. आता माझ्याकडे भाजणी नाही, तेवढ्यासाठी मी हे आता भाजून घेत आहे. म्हणजे न भाजता कसे करायचे वडे, आपल्याकडे जर भाजणी नसेल वड्याची, कोंबडी वड्याची, तर कसे करायचे ते मी दाखवायसाठी हे वडे करत आहे. आता हे जरा आपल्याला आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायला लागेल. आता त्याला गरमपणा यायला लागला आहे. आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया आणि भाजून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कितपत भाजायचं आहे ते. साधारण ह्याला बदामी कलर आला आहे बघा. <clears throat> असं झाल्यावर आपण इथं गॅस बंद करायचा आणि ह्याला गार थंड करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर आपण ह्याला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हे आता आपले गार झालंय, थंड झालंय बघा, उडीद भाजून घेतलेले. हे आता आपण मिक्सरला घालून ह्याला बारीक पावडर ह्याची करून घेऊया. आता हे वडे करायला घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण वडे करताना हे आपण पहिला उकड काढून घ्यायचे. जोंधळाचं पीठ चार वाट्या घेतलेलं आहे, तेवढ्यासाठी चार वाट्याच मी या वाटीनं पाणी यात घेत आहे. हे चार वाट्या घेतले. आता हे चार चार वाट्या पाणी घेतले, त्याच्यात आता आपण वड्याला लागणारं जे सगळं मीठ आहे ते घालून घेऊया. त्याच्यात हे त्यानंतर ह्याच्यामध्येच आपण काय करूया, हिंग घालूया जरासा पाण्यातच. त्याच्यानंतर ह्यात आपण हळद घालूयात. ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये धना पावडर घालूयात, नाही जिरा पावडर घालूया. जिरा पावडर एक चमचा आणि धने पावडर दोन चमचे घालूयात आपण.
मी धना पावडर आणि जिरा पावडर घरीच करते, कारण त्याचा एक वास मिसळ वगैरे भेसळ काय राहत नाही. आता दोन चमचे आपण इथं धना पावडर घालूयात. आता हे पाणी आपण काय करूयात, मी ह्याच्यावर गॅसवर उकळत ठेवूया. आता पाण्याला उकळी आली. आता हे आपण पीठ जोंधळ्याचं जे घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून ह्याला हलवून झाकून ठेवायचं थोडा वेळ आणि जरा हाताला म सोसल एवढं गरम राहिलं की त्याच्यात आपण बा बाकीची पिठं घालून ते मळून घेऊया. आता हे आपण हलवून ह्याला एक जी सारखं हलवून ना ह्याच्यात हे बंद करून गॅस उकड काढल्यासारखं करून ते आपण थोडा वेळ झाकून ठेवूया त्याला. हे झालंय आता. हे आता थोड्या वेळासाठी हे झाकून ठेवूयात. ह्याच्यातच आता आपण थोड्या वेळानं, आत्ता नाही घालायचं, थोड्या वेळानं थोडीशी वाफ ह्याच्यात जोंधळ्याच्या पिठामध्ये ती मुरू द्यायची आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानं आपण ह्याच्यामध्ये जी बाकीची पिठं घेतलेली आहे, गहू, दा डाळीचं आणि जे आपण उडदाची डाळ, मेथी आणि मिरे वाटलेले ते ह्याच्यात घालूयात. आता हे झाकून ठेवूयात आपण. आता हे आपण आता हे थोडंसं कोमट झालंय बघा, हाताला हे सोसतंय आपल्याला, म्हणजे सहन होतंय. आता ह्याच्यामध्ये हे आपण गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते घालूयात. ह्याच्यानंतर हे उडदाच उडीद डाळ आणि आपण मिरे आणि हे मेथी घेतलेलं होतं ते वाटून वाटून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये घालूयात आपण. ह्याच्यात तुम्हाला कोथिंबीर हे मिरची आणि हे घातलं तरीसुद्धा ह्याच्यात चालतंय, पण मी मिरे घातलेत ना त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूण घातलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून जरा एकत्र करून घेऊयात. हे वडे पण अजिबात कोरडे कोरडे होतात, मी दाखवते तुम्हाला. आणि आपल्याला हे वडे आपण हे हळदीचं पान आहे, आपल्या बागेतलंच हळदीचं पान आहे, स्वच्छ करून ठेवले मी, त्याच्यात आपण बा थापून त्याच्यावर थापून आपण वडे तळायला घे घ्यायचे आहेत. आता हे आपण एकत्र करून घेतले. ह्याच्यात आता आपण कोथिंबीर घालूयात.
एक वाटी होईल एवढी कोथिंबीर घ्या. कोथिंबीर जेवढी जास्त घालायला घालाल तेवढी सुद्धा वड्याला कलर पण चांगला येतो आणि चवीला पण चांगले लागतात वडे. हे आता सगळं एकत्र करून मी हे पीठ मळून घेते. असे वडे सुद्धा ना कोरडे कोरडे होतात, म्हणजे हे तेलकट होत नाहीत. जरी जरी तेलात आपण तळले ना तरीसुद्धा हे वडे तेलकट होत नाहीत. दाखवते मी. तर हे आपण चांगलं मळून घेऊन त्याला थोड्या वेळासाठी ठेवूया झाकून. आता आपण वडे ह्या हळदीच्या पानावर थापून घेतलेले आहेत, पाणी लावून हे गोळे तयार केलेत असे आणि ते थापून घेतलेले आहे. आता हे आपलं तेल तापले, त्यात आता आपण एक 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 वडा सोडून घेऊयात आणि पूर्णपणे तळून घेऊया. हा वडा आपण आता टाकलेला आहे, तो दोन्ही बाजूनी चांगला आपण तळून घेऊया. खरपूस तळून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही काकडी घालून त जरी तुम्ही उकड काढली आणि त्याच्यामध्ये काकडी घालून मळली ते वडेसुद्धा कोंबडी वड्या हे चिक आपल्या मालवणी चिकन बरोबर चांगलं लागतं. आता आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने आता आणखीन आपल्याला लागतील तेवढे वडे अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ.
तर हे आपला मेनू बघा वडा कोंबड्याचा. हे वडे, हे कोंबडे, हे सिक्स्टी फाय आणि हे कांदा, कांदा आणि लिंबू. बघा बघा कसं वाटते डिश आणि मला नक्की कळवा.